म्हणजे आमच्याकडे तर कुठली घराणेशाही नाही, अशी काही व्यवस्था नाही आणि आमची ही पद्धत पण नाही. आणि त्याच्यामुळे जे आमच्याकडे बोट दाखवत आहे ते उरलेली बोटं जी आहेत ती खरी म्हणजे त्यांच्याकडे आहे. त्यांनी ही सुरू करायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे तर पिढ्यानपिढ्या चालूच आहे ना. आणि त्याच्यामुळे त्यांनी पहिले दुरुस्त करावं आणि मग आमच्याकडे बोट दाखवावं.
अ, साहेब, आपण जर पाहिलं तर पंधरा तारखेला मतदान होणार आहे. कशा पद्धतीने लोकांनी कुठल्या मुद्द्यावरती मतदान करावं जेणेकरून महायुतीचा जो कौल आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा?
मी निश्चितपणे आवाहन करीन की डबल इंजिन सरकार सध्या चालू आहे, प्रत्यक्ष विकास आपल्या दृष्टीमध्ये आहे, आपण बघत आहोत. हा सगळा एम एम आर रिजन असेल किंवा ठाणे असेल, इतक्या प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या या ठिकाणी आणलेल्या आहेत की आमच्या सगळ्यांचं जीवन सुकर व्हावं, सुखी समृद्ध व्हावं, कोंडी मुक्त व्हावं आणि भरपूर त्याला सुविधायुक्त असं असं असावं. या दृष्टीने हे तिसरं इंजिन देखील गरजेचं आहे. आणि मला कल्पना आहे की आपण सुज्ञ आहात, सुज्ञ वोटर आहात, सुज्ञ नागरिक आहात. मी आवाहन करेन की आपण या तिसरं इंजिन देखील उभं करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला भरभरून जो आपण पूर्वी आशीर्वाद दिला तो या महापालिका निवडणुकांमध्ये पण द्या. आम्ही तुमचं एक मत जे आहे ते पाच वर्ष आम्ही फुकट जाऊ देणार नाही. प्रत्यक्ष आपल्याला विकासाचा ही जी विकासाची गंगा सुरू आहे तर त्या यात्रा कशा पद्धतीने वेगवान होऊ शकते हे आम्ही निश्चितपणे दाखवू शकतो आणि म्हणून मी हे आपल्याला आवाहन करतो.
सर, राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्याबद्दल प्रदेशाध्यक्षांनी अपशब्द अ, उच्चारले होते, त्यामुळे देवेंद्रजींना अ, सावरण्याची वेळ आली. कसं पाहता तुम्ही या वक्तव्यावर?
नाही, त्या वक्तव्याचं आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलं की वेगळ्या अर्थाने ते घेतलं गेलं, पण तसं नाहीये. माझा देखील चांगला अनुभव आहे विलासरावांच्या बद्दल. मी वरच्या सभागृहात होतो, विलासराव ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तर हे बघत नव्हते की हा माझ्या पक्षाचा आहे का दुसऱ्या पक्षाचा आहे. जाता क्षणीच ते जर योग्य काम असेल तर ते त्वरित करायचे, म्हणजे त्याला वेळ सुद्धा लावायचे नाही. आणि ओव्हरऑलच अजात शत्रू ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं विलासरावांचं एक खानदानी कॅरेक्टर असं व्यक्तिमत्व होतं, रुबाबदार व्यक्तिमत्व होतं आणि विरोधक म्हणजे शत्रू नाही अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये विलासराव वावरत होते आणि त्याच्यामुळे ते सर्वांचे लाडके झाले, महाराष्ट्राचे झाले, सर्व पक्षातल्या प्रमुख लोकांचे देखील ते त्यांच्यामध्ये देखील ते लोकप्रिय होते.
अ, साहेब, आपण जर पाहिलं तर अंबरनाथ येथील बारा नगरसेवकांनी जे आहे ते काँग्रेसचे भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला, परंतु अनेक टीका टिप्पणी देखील झाली की क- भाजप कशा पद्धतीने सत्तेसाठी जे आहे ते काँग्रेसमध्ये देखील जात आहे. त्यामुळे यावरती तुमची काय नेमकं बाजू आहे?
नाही, पहिले त्यांनी एक तर त्यांचं आरशात बघायला पाहिजे की आपले नगरसेवक इकडे जातात का, त्यांनी तर सांगितलं ना प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील की एकूणच विकासाच्या दिशेने ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी जाते आणि आमच्या आमच्या शहरामधला विकास जो आहे तो आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळे ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्या येण्याकरता त्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आले. त्याच्यामध्ये काही ते काही अस्पृश्य नाही आहेत, काँग्रेस आहे म्हणून अस्पृश्य आहेत असं नाही आहे. ते काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर भारतीय जनता पार्टीची विचारधारा, भारतीय जनता पार्टीची पंचनिष्ठा या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टी तयार करेल.